नमस्कार सगळ्यांना, तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आम्ही आज आलो आहे तेरला. ही समोर दिसते ही तेरणा नदी आहे. आज संत गोरोबा काकांच्या दर्शनासाठी आलो आहे आम्ही. आज गोटीवारी आहे आणि भरपूर भक्तांची गर्दी आहे. आम्ही खाली घाट उतरून जातोय आणि खाली हातपाय धुणार आहे आम्ही जाऊन. नदीला पाणी थोडंसंच आहे
पडची सोम.
आणि भरपूर गर्दी आहे भक्तांची. प्रत्येक जण इथं खाली येऊन हातपाय धुवूनच मग जातं दर्शनासाठी. सोहम आणि आई पुढे गेली आहे, मी पण उभं राहिले आहे वरच्या बाजूला हातपाय धुण्यासाठी. भरपूर गर्दी पडली इथं पण. ऊन पण लय कडक पडलंय, पण भरपूर गर्दी आहे भक्तांची इथं.
नाही हो. ए सोम, ही का म्हणून पोरग पळत असेल ग? काय काम आहे? काय काम आहे? पळायची काय गरज आहे? इथे बस, बसायचं आहे इथं. ते पुढे पळाले धर त्याला. ए चला. काय घ्यायचंय का इथं? मुलकाचं ऊन लागालय.
तिकडे जाऊ खावा. चल. आयो आई. चल.